बातमी नाशिकमधून. नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये चौरंगी लढत पाहायला मिळते. राष्ट्रवादीकडून महेंद्र भावसार तर शिवसेनेकडून किशोर दराडे हे मैदानात उतरलेत. नाशकामध्ये आजी माजी पालकमंत्री हे आमने सामने आलेत. भुजबळ आणि दादा भुसे हे आमने सामने आलेले आहेत. आपापल्या कार्यकर्त्यांसाठी ते मैदानात उतरतायत. नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये चौरंगी लढत पाहायला मिळते. छगन भुजबळ आणि दादा भुसे हे आमने सामने येणार आहेत. नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये चौरंगी लढत पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादीकडून महेंद्र भावसार यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, तर शिवसेनेकडून किशोर दराडे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये शिक्षक मतदारसंघासाठी आता किशोर दराडे आणि महेंद्र भावसार हे मैदानात उतरलेले आहेत, तर त्यांच्यासाठी आजी माजी पालकमंत्री देखील मैदानात उतरलेत. या संदर्भात अधिक माहिती.
शिक्षक मतदारसंघाची ही निवडणूक आता प्रतिष्ठेची झालेली आहे, कारण महायुतीमधले दोन पक्ष, एक राष्ट्रवादी आणि एक शिवसेना, या दोन्ही पक्षाकडनं आपापले कॅन्डिडेट जे आहेत ते मैदानामध्ये जे उतरण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
जी
त्यामुळे ही निवडणूक आता प्रतिष्ठेची झालेली आहे. राष्ट्रवादीकडनं महेंद्र भावसार आणि शिवसेनेकडनं किशोर दराडे हे दोन जण या संपूर्ण निवडणुकीच्या मैदानात आहेत आणि महेंद्र भावसरसाठी भुजबळ हे ताकद लावतील एक अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे.
जी
आणि आगामी काळामध्ये राष्ट्रवादीचे अनेक मोठे नेते जे आहेत ते नाशिकमध्ये येऊन प्रचार करणार आहेत अशाही सुद्धा अशाही पद्धतीचं माहिती मिळत आहे. आणि शिवसेनेसाठी सुद्धा ही जागा जी आहे ती अत्यंत प्रतिष्ठेची झालेली आहे, कारण स्वतः पालकमंत्री दादा भुसे हे मैदानामध्ये जे उतरलेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी या निवडणुकीमध्ये लक्ष घातलेलं आहे. त्यामुळे महायुतीमध्ये ही निवडणूक जी आहे ती अत्यंत प्रतिष्ठेची झाल्याचं एक चर्चा आहे.
जी जी जी
त्यामुळे या निवडणुकीत कोण बाजी मारतो हे बघणं महत्वाचं असेल.
जी जी धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.